नमस्कार, जय मल्हार. आज आहे रविवार. रविवारचं आता वाजले आहेत अ, संध्याकाळचे चार. <clears throat> तर बघा अशा मेंढ्या चरतायत संध्याकाळच्या वेळी. तर संध्याकाळ म्हणजे आता चार वाजलेत, आता जायचं आहे आपल्याला <clears throat> खाली जिथं नवीन चारा असतो त्या म्हणजे चाऱ्याच्या शेतामध्ये आपल्याला कलिंगड आहे चारायला, तर तिकडं जायचं आहे आत्ताच. पण म्हटलं आज रविवार आहे, आज सकाळी एक व्हिडिओ टाकला आहे आणि आता म्हटलं एक व्हिडिओ काढून घ्यावा आणि जावा खाली. तर सर्वांनी व्हिडिओ बघा, पूर्ण पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसा काय वाटतो व्हिडिओ. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि चॅनलला व्हिजिट करा सर्वांनी, कमेंट पण करा. तर बघा आज गुचकी पण लागते. तर तर बघा चाललाय फोन, फोन चालू आहे. आणि बघा बघा पाठीमागं पलीकडं कसं मंदिर आहे, मस्त नदी आहे, नदीच्या पलीकडं मंदिर दिसतंय ते. आणि <clears throat> सर्वांचं असं मस्तपैकी. तर चाललंय असं चारायचं काम. शेळी बघा कशी रुईचा पाला खाण्यासाठी पुढे जाती. आणि सगळ्यात शेळ्या जास्त गुलाम राहतात बरं का. शेळ्या आहे ना एक जागेवर म्हणजे मेंढ्यांमध्ये थांबतीच नाहीत. <clears throat> शेळ्यांची जात खूप पळत असते सारखी सारखी, त्याच्यामुळं शेळ्या लय वैताग देतात. बघा तिकडं पण आता बाजूला गव्हाच्या गहू आहे वरचे वर नाही वरच्या वावरात कांदे आहेत आणि त्याच्या पलीकडून गहू आहे. तर मागं दोन तीन वेळा शेळ्या गव्हाकडं पळत गेल्या होत्या. शेळ्या खूप शेळ्यांची जात खूप चाटाळ असते, त्याच्यामुळं शेळ्या कमीच असलेल्या बऱ्या. पण आपल्याकडं नऊ दहा आहेत, पण आता काय करणार, थोडंसं बरं होतं शेळ्या असल्यावर. कलडं कोकरं पा कलडं बी कोकरं विकरं एखादं पाजणी झालं तर पाजायला. तर बघा ही जोडी आहे, हे आपल्या दिलीप भाऊनी यांचं रा रॉकी आणि राजा नाव ठेवायला सांगितलेलं आहे. तर ही जोडी बरं का ती दिलीप भाऊ मिसाळ रेलगावकर <clears throat> आपले लाईव्ह मेंबर आहेत, लाईव्ह फॅमिलीमधलेच आहेत. तर त्यांना तर बघा बघा मग चरती अशी गाई मस्तपैकी. मग चरतायत मेंढ्या. संध्याकाळचं वातावरण आहे आता. कसं आहे कलिंगड आहे खायला, कलिंगड असं हिरवा चारा असला का मेंढ्या ना, हे कसान म्हणते त्याला, गवत वाळलेलं. हाय कोण कसान म्हणतं, कोण कराड म्हणतं, कोण वाळलेलं गवत म्हणतं. तर हे चरतायत. आणि एक हे बघा तिकडं आता लाल शेळीचं कसं चाललंय, बरोबर कडेला जाऊन तिकडं वर हळूचमध्ये का हळूच कणी कांद्यामध्ये चढायचं आहे, पण असंच लक्ष ठेवून राहावं लागतंय. आणि सर्वांनी बघा चालू आहे इकडं चरायचं काम. असं पलीकडं असं मस्तपैकी आमचं मंदिर आहे तिकडं, आमचं म्हणजे पलीकडच्या वस्ती त्या वाडी, त्या वाडीचं मंदिर आहे ते. आणि सगळा डोंगराळ भाग आहे बरं का इकडं, एकदम पठार भाग म्हणतात याला. तर पठार भाग आहे असं, खाली खाली शेत आहेत, मध्ये मध्ये रा खूप असं माळ रान पडीक आहे. तर बघा इथं लेवल झालेली नवीनच, कसे दगड काढून टाकलेत. बघा आपला लालू बोकड्या कसा चरतोय आणि लाल शिळीलाच दोन करडं पेत आहेत. तर चाललंय असं मस्तपैकी आपलं शेळ्या मेंढ्या चारायचं काम. आता थोड्याच वेळात खाली जायचे, खाली जाय गेल्यानंतर कलिंगडाचं शेत आहे तिथं वाडा लावायचा, चा परत आपलं चारायच्या मेंढ्या वाडा लावायचा, मग कोंडायच्या. आज तर तिथे एका रस्त्यात पाणी पण चालू आहे. मग आता काय झाले ते बाबांचं पाणी झाले का नाही भरून, नाही ते मेंढ्या सारं पाणी पुढे द्यात. आणि बघा आता नदीचं थोडं पाणी दिसतंय इथून, तर तुम्हाला दाखवतो. हे बघा हे दिसतंय ना, हे जे हे झाडाच्या तिथं कोपऱ्यात निळं निळं बघा तिथं पाणी दिसतंय आणि ते पलीकडं मंदिर आहे. तर बघा हे पाणी नदी आहे बरं का, तिथं एकदम असं नदीचं हे बघा हे नदीचं पाणी. तर असं चाललंय नाही का. तर बघा असं आपलं असतं मेंढपाळ जीवन, रोजचं कामकाज, नवीन ठिकाणी चारा, नवीन ठिकाणी वाडा उचलायचा, चारायचं, असं असं हे. तर असते असं आपलं रोजचं रोजचं काम, रोजचं रोजचं नवीन शेतात, नवीन वाडा, नवीन ठिकाणी, कुठं आडी अडचण, म्हणजे कुठं जंगलात राहायचं, कुठं रानात राहायचं, कधी घराजवळ असतात कधी नसतात. तर अशा अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं. मेंढपाळ धन मेंढपाळ जीवन खूप क कष्टाचे खूप अडचणी येत असतात. तर सर्व अडचणींना आपलं तो तोंड द्यायचं, सामोरे जायचं आणि आपलं जीवन वाटचाल पुढं करीत राहायची, जीवन वाटचाल जीवनाची वाटचाल पुढं चालत राहायचं. तर तुम्हाला सर्वांना धन्यवाद. सर्वांचं सर्वच यूट्यूब फॅमिली आपली सर्व छान आहे, सर्वच खूप सा सपोर्ट करतात, त्याबद्दल सर्वांचं एकदा धन्यवाद. आणि सर्वांना रामकृष्ण हरी बाळूमामाच्या नावानं चांगलं. सर्वांनी चा व्हिडिओला लाईक डन करा, कमेंट पण करा आणि चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब पण करा. म्हणजे कसं थोडंसं लाईक सपोर्ट कमेंट वगैरे केलं ना तर बरं वाटतं थोडंसं, नाही का. आम्हाला पण बरं वाटतं, आपल्याला चॅनल आपल्या कोणीतरी बघतंय, आपल्याला कोणीतरी सपोर्ट करतं आहे असं वाटतं. म्हणून सर्वांनी सपोर्ट करा आणि कमेंट पण करा, लाईक डन करा आणि जे कोणी नवीन असेल चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब पण करा. तर थांबू याच ठिकाणी. सर्वांना धन्यवाद. रामकृष्ण हरी.